हिंगोलीच्या चौंडी रेल्वे फाटकाजवळ तृतीयपंथीयांचा दादागिरी करत प्रवाशांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. तृतीयपंथीयांचा प्रवाशांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत चपलेने मारण्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. हिंगोली पोलीस प्रशासनाने तृतीयपंथीयांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता प्रवाशांकडून होते. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील चौंडी रेल्वे फाटकाजवळ तृतीयपंथीयांची दादागिरी पाहायला मिळते. तृतीयपंथीयांकडून प्रवाशांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत चपलेने मारतानाचा एक व्हिडिओ आता समाज माध्यमांवर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. तृतीयपंथी नग्न अवस्थेत प्रवाशांकडून पैशाची मागणी करत असल्याचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये तृतीयपंथी प्रवाशांना चपलेने देखील मारताना पाहायला मिळतोय. दरम्यान अश्लील भाषेचा देखील वापर, अश्लील शिवीगाळ देखील या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता कुरुंदा पोलीस प्रशासनाने या तृतीयपंथीयांचा बंदोबस्त करण्याची मागणी प्रवाशांकडून होताना पाहायला मिळते.
द्या की टप्पू यायला. यायचाच अतिरेक झाला या हिजड्याचा. ए, मारायला काय झालं? काय तुमचं इथं? हा? हात मुर काढायचं काय आहे? यायचं भिकार लागतं. हाणायला. ए, ए, चाल, बोलायचं नाही इथं कोणाला, हे करायचं नाही. ए, काय करायचं नाही.
तुम्हारी
अतिरेक झाला यायचा.
एवढी गडबड
अतिरेक झाला घ्यायचा.